आघाड्या ही काळाची गरज, वर्तमानातील राजकीय स्थितीवर देवेंद्र फडणवीस यांचे ठाम प्रतिपादन. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्तमानातील राजकीय स्थिती आणि आगामी काळातील वाटचालीबाबत भाष्य केले आहे. एका दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. सत्तेचा मार्ग आघाड्यांच्याच मदतीने खुला होऊ शकेल, या राजकीय वास्तवाबरोबर जगणं आपण सगळ्यांनी शिकून घ्यायला हवं. Maharashtra त भाजपाकडे सुरुवातीला 16% मतांचा हिस्सा होता. तो वाढून 28% झाला. आता तो 42 टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे. जर आम्हाला 50 टक्क्यांचा टप्पा ओलांडायचा असेल, तर नवीन मित्र बनवावेच लागतील. त्यासाठी तडजोडी करणं ही काळाची गरज आहे, असं फडणवीस म्हणाले. तसेच महायुतीत सामील होणाऱ्या मित्रपक्षांमुळे भाजपाचा वाटा कमी होत आहे का, असा प्रश्न विचारला असता, भाजपाचा वाटा कमी होत असल्याच्या मुद्द्याशी मी असहमत आहे. राज्यात आमचा वाटा तेवढाच राहिलाय. अजित पवारांच्या येण्यामुळे फक्त ज्या जागा मूळ शिवसेनेनं लढवल्या असत्या, त्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर वाटल्या गेल्या आहेत इतकंच, असे स्पष्टीकरण फडणवीसांनी दिले.